नमस्कार, मी Arvind Athalye. शारदीय नवरात्र सुरू झालेलं आहे आज आणि या नवरात्राच्या मुहूर्तावर काहीतरी तुम्हाला या नवरात्रात दहा दिवस खूप चांगलं ऐकवावं या दृष्टीने आज मी श्री निरंजन मनमाडकर यांना आपल्यासमोर मुद्दाम आणत आहे. निरंजन मनमाडकर हे श्रीविद्येचे उपासक आहेत, तंत्र उपासक आहेत. अतिशय चांगली उपासना त्यांच्या परंपरेत, गुरुपरंपरेत आहे. म्हैसूर आणि गुजरात या ठिकाणी त्यांचा वावर असतो. म्हैसूरला ते योग्य गुरुकडे हे तंत्रविद्या सगळे शिकलेले आहेत आणि नवरात्राच्या या मुहूर्तावर त्यांच्याकडून तुम्हाला अतिशय छान काहीतरी ऐकवलं जावं या दृष्टिकोनातून आज देवी भागवत आपल्यासाठी मी चालू करत आहे. येथे दहा दिवस संध्याकाळी यावेळी रोज देवी भागवताचा पाठ होईल. देवी भागवत म्हणजे काय, त्याची सगळ्या वेगवेगळ्या अंगांची ओळख आपल्याला ते करून देतील. मी त्यांचं स्वागत करतो आणि विनंती करतो की त्यांनी देवी भागवत या विषयावर बोलावं आणि लोकांना उपकृत करावं.
नमस्कार, मी निरंजन मनमाडकर. आपण आजपासून देवी भागवतामध्ये येणाऱ्या देवीच्या महात्म्यासंदर्भात थोडंसं चिंतन करणार आहोत. आणि त्याच्यानंतर विषय असा आहे की आजपासून हे जे नवरात्र सुरू होतं आहे, हे नवरात्राच्या निमित्ताने आदरणीय श्री आठले काकांनी मला असं आज्ञा केली की बाबा तुम्ही एक थोडे दिवस, एक दहा पंधरा मिनिटं तुम्ही देवी भागवतासंदर्भात किंवा अन्य कोणत्याही ग्रंथांच्या संदर्भात थोडंसं चिंतन करा. एक परिचयात्मक संपूर्ण देवी भागवत घेणं ह्या म्हणजे प्लॅटफॉर्मवरती शक्य होईलच असं नाही, पण परिचयात्मक असं थोडंसं एक दहा मिनटं, पंधरा मिनटं, वीस मिनटं काय असेल ते तसं आपण चिंतन करावं का, असा विचार माझ्या मनामध्ये आला होता. मग तत्संदर्भात आणखीन एक विषय असा होता की ह्याच्यामध्ये देवीशी संदर्भात अस संबंधित असणारी कालिका पुराण आहे, देवी पुराण आहे, महाभागवत पुराण आहे, रेणुका पुराण आहे, ललितोपाख्यान आहे, त्रिपुरा रहस्य आहे, देवी महात्म्य आहे, अशी करवीर महात्म्य, शाकंभरी महात्म्य, रेणुका महात्म्य वगैरे वगैरे अशा वेगवेगळ्या ग्रंथांचा थोडा थोडा परिचय करून द्यावा का, असाही मानस एक मनामध्ये येत होता. पण तत्पूर्वी आपण असा विचार केला की या सगळ्या ग्रंथांमध्ये सगळ्यात मोठा आणि देवी उपासनेचा किंवा देवीच्या चरित्राचा अत्यंत विशाल असा असणारा जो ग्रंथ, त्याला महापुराण म्हटलं जातं, असा देवी भागवत महापुराण ग्रंथ आपणा सर्वांना माहिती आहे की जसं भगवंताचं भागवत तसं देवीचं पण हे श्रीमद देवी भागवत महापुराण हे आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे की ह्याच्यामध्ये अठरा हजार श्लोक आहेत. अठरा हजार श्लोकांनंतर बारा स्कंद आहेत आणि तीनशे अठरा अध्याय आहेत. म्हणजे जितकं भागवत विशाल आहे तितकंच देवी भागवत विशाल आहे. मग काय आहे याच्यामध्ये? तर देवी भागवतामध्ये म भागवतासारखं भगवतीची अवतारलीला आहेच आहे, वादच नाही त्याच्यामध्ये. जसं भगवत्याः इदम तस्मात् भागवतम विदुः अशीच व्याख्या भागवताची केलेली, देवी भागवताची व्याख्या पण याच्यामध्ये अशीच केलेली आहे. भाग देवी भागवताची व्याख्या पण तशीच आहे. पण याच्यामध्ये भगवतीच्या चरित्राबरोबर, तिच्या भक्तांच्या चरित्राबरोबर, भागवतामध्ये दोन्ही पण येतं, बरोबर आहे की नाही? भगवंताचं चरित्र आणि भक्तांचं चरित्र, म्हणजे जे जे काम भगवंताला जमत नाही त्या त्या ठिकाणी ते ते त्या त्या वेळेला भगवंताचे भक्त येतात आणि ते काम पूर्ण करून देतात. असं अगदी त्याच प्रकारे देवी भागवतामध्ये पण भगवती आणि भगवंताच्या चरित्रा भक्तांच्या चरित्राबरोबर देवी भागवतामध्ये भगवतीचा जो अनादी अवतार आपण ज्याला म्हणतो, आपण अगदी सहज शब्द वापरतो, काय वापरतो? आदिमाया असा शब्द वापरतो, आहे की नाही? आपण एकमेकांना बोलताना पण असं बोलतो की तुमची प्रकृती बरी आहे का हो, हां, कशी काय प्रकृती, काय म्हणते, छान आहे का, असं आपण बोलतो. पण या शब्दांमध्ये केलेली जी भावनेची जी योजना आपल्या पूर्व पूर्वजांनी केलेली आहे की प्रकृती, आदिमाया, माया, हा जो विस्तार आहे की नाही देवीचा, असं नाही आहे की हा ग्रंथ कोण्यातरी एका संप्रदायाचा ग्रंथ आहे असं म्हण असं नाही आहे. लक्षात घ्या. हे बघा, चारही संप्रदाय इतर तुम्ही थोड्या वेळा शाक्तांना बाजूला ठेवा, देवी उपासकांना बाजूला ठेवा, भगवंताचा विष्णू अवतार असला, राम अवतार असला, कृष्ण अवतार असला, जो कोणताही अवतार असू दे, त्याच्यामध्ये भगवती त्याची सहधर्मचारिणी, आल्हादनी अशी बनून त्याच्याबरोबर येतेच. एक तर लक्ष्मी म्हणून येते, नाही तर योगमाया म्हणून येते. जशा जसं ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या अवतारामध्ये जसं योग्य आहे त्या त्या ठिकाणी भगवंताला सहाय्यभूत म्हणून ती येतेच. हां, तुम्ही गाणपत्य संप्रदायामध्ये बघा, भगवती महासिद्धी, भगवती महाबुद्धी ह्या पण त्या संप्रदायामध्ये भगवंताच्या बरोबर पूजल्या जातात त्याच्या मागं. आणि अंकुशधारी महाराजांनी पण त्यांना आरतीमध्ये असं म्हटलंय की तुम्ही एक बुद्धी आहे तर एक विद्या आहे तर एक अविद्या स्वरूपात आहे. आणि सगळ्यात शेवटी जेव्हा समापन करतात तेव्हा ते म्हणतात की गणरायाची जर आमच्या मनामध्ये भक्ती रुजवायची असेल, गणराया जर आमच्या मनामध्ये उतरायचं असेल तर तुमच्या दोघींची कृपा व्हायला पाहिजे. अगदी तसंच आहे शैव संप्रदायामध्ये सुद्धा. भगवान महादेवांची सर्वात मोठी शक्ती आणि सगळ्यात मोठी श्रेष्ठ भक्त, नवे नवे भगवंताशी अभिन्नता पावणारी अशी असणारी भगवती गौरी किंवा आदिशक्ती माता पार्वती आपण त्यांना मानलं जातं. मग असं होत नाही. देवी भागवतामध्ये असंच म्हटलंय की आपल्या आपल्या शक्तीच्या समाधानासाठी किंवा प्रसन्नतेसाठी म्हणून देवी भागवताचं श्रवण करा, देवी भागवताचं पूजन करा. तर विषय काय होता, देवी भागवतामध्ये कोणकोणत्या कथांचं वर्णन आहे. तर देवीचा भक्तांचं आणि देवीचं चरित्र तर याच्यामध्ये येतं, पण तिचा प्रत्यक्ष अवतार नसताना, तिचे प्रत्यक्ष भक्त नसताना देखील ती कशी लीला करते आणि तुमची म्हणजे काय म्हणतात बुद्धी, भ्रम, मोह याच्यामध्ये तुम्हाला ती कशा प्रकारे अडकवते या संदर्भात आलेलं चिंतन म्हणजे देवी भागवत आहे. भागवत शब्द वापरला, लक्षात घ्या, त्यामुळं हा ग्रंथ पूर्णतः वैदिक सिद्धांतांना धरून आहे. तांत्रिक सिद्धांत किंवा श्रीविद्येच्या उपासनाचे सिद्धांत किंवा दशमहाविद्येतले सिद्धांत जे काही आहेत ते सगळे सांकेतिक भाषेमध्ये दिलेले आहेत. योग आहे याच्यामध्ये, योग जरी असला तरी पूर्णतः वैदिक दर्शनाला धरून असलेलं हे देवी भागवत महापुराण आहे. व्यासांनी अठरा पुराणांमध्ये देवी भागवताची रचना, गणना केल्याचा उल्लेख वेगवेगळ्या ग्रंथ, मत्स्य पुराण असेल, पद्मपुराण असेल, वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये याचा देवी भागवत असाच उल्लेख केलेला आहे. आता श्रीमद भागवत, देवी भागवत काय फरक आहे वगैरे वगैरे हा वेगळा विषय, आपण तिकडे जाणार नाही. पण तत्पूर्वी आपण ह्या नऊ दिवसांमध्ये प्रयत्न करणार आहोत की ह्या बाराही स्कंदांचा रोज थोडा थोडा परिचय आपण घ्यायचा, परिचयात्मक. आणि त्या परिचयामध्ये येणारी एखादी कथा की जी आपल्याला माहीत नाही त्या कथेचा संक्षिप्ताने आपण विचार करणार आहोत. आणि त्याच्याशिवाय त्याच्यामध्ये येणारे ज्या श्लोकांच्या संवादात्मकून येणारे देवीचं जे महात्म्य आहे त्याचं चिंतन आपण करणार आहे याच्यामध्ये. तर मग काय सांगितलं, कथा देवीचीच आहे, म्हणजे ही कोणाची तरी बायको आहे का, कोणाची तरी बहीण आहे का, कोणाची तरी आई आहे का, असं काही नाही. लक्षात घ्या, ही कथा परमात्म्याचीच कथा आहे की परमात्मा ज्या वेळेला स्त्री रूपामध्ये माऊली बोलतात आहे की नाही, पितामहस्य जगतो माता धाता पितामहावरती भाष्य करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अर्धनारी नटेश्वरी तो पुरुष तोची नारी किंबहुना चराचरी मातामी, है की नाही. अर्धनारी नर नर नटेश्वर जो आहे तोच पुरुष आहे, तोच तीच नारी आहे आणि सगळ्या चराचरामध्ये असणारा मातृस्वरूपामध्ये असणारा या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता असं माता मी, ती माता पण मीच आहे असं भगवान नवव्या अध्यायामध्ये बोललेले आहेत. मग हे चरित्र कोणाचं आहे? मग हे कोणाच्या बायकोचं चरित्र नाही, कोणाच्या, ही सगळ्या जगांची सर्व प्राणीमात्रांची माता आहे, जी प्राणीमात्रांची जननी वेगळ्या रूपाने असून सुद्धा आणि ह्या शरीर रूपाने, ह्या देह रूपाने सुद्धा असणाऱ्या असणारी, शिवाय आतमध्ये असणारे जे काही मनामध्ये <coughs> विकार रूपाने जी निवास करते अशी ती शक्ती जिला आपण माया म्हणतो, जो भ्रम म्हणतो, जिला आपण अविद्या म्हणतो, आणि त्या अविद्येमुळं घडणाऱ्या घटनांचा परिपाक किंवा जो काही परिणाम आहे त्या संदर्भातून होणारे जे काही दुष्परिणाम म्हणा किंवा जे काही संकट निर्माण म्हणा त्यातनं, कारण लक्षात घ्या, संकट निर्माण करणारी तीच आहे अविद्यारूपाने, संकटांचा नाश करणारी पण तीच आहे. महिषासुरमर्दिनी म्हणू आपण, काही जे म्हणायचं ते म्हणा तुम्ही, विद्यारूपाने, श्रीविद्यारूपाने, आत्मविद्या ब्रह्मविद्यारूपाने, पण तीच आहे. मग या देवीचं चरित्र आपल्याला ह्या ह्याच्यातून श्रवण करायचं आहे. मग का बरं देवी भागवत श्रवण करायचं? लक्षात घ्या, भागवतामध्ये काय म्हटलंय, भागवत महात्म्यामध्ये की हरिश्चित्तम समाश्रयत सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा, आहे की नाही? माझ्या मला असं म्हणतं देव्या भागवती कथा काय होतं की जे ज्या योगे चित्तामध्ये भगवंताची स्थापना होते म्हणून श्रीमद भागवताचं श्रवण करायचं आहे. गोष्ट खरी, अहो पण आधी जे आतमध्ये बसेल त्यांचं काय करायचं? त्यांना बाहेर काढायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? आतमध्ये कोण कोण आहे? काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मद आहे, मत्सर आहे, ईर्ष्या, तुलना, स्पर्धा, कल्पना, वासना, वेगवेगळ्या प्रकारांच्या विकारांच्या रूपामध्ये जे जे काही कोणी आतमध्ये आपले शत्रू बसलेले आहेत, हां, ते जोपर्यंत अंतर मनामध्ये आहे, चित्तामध्ये आहे, तोपर्यंत भगवत कसं हरिचित्तम समाश्रय, हरी कसं चित्तामध्ये येऊन बसेल? मग ह्यांना बाहेर काढायचं कसं, हे जे आपल्याला शिकायचं आहे ते देवी भागवतामधून आपल्याला श्रवण करायला मिळतं. देवी भागवतामध्ये काय काय येतं की हे बघा, तुम्ही मला म्हणाल की देवी भागवत तुम्ही सांगताय महाराज आणि मग देवी तर कुठं फक्त पाचव्या स्कंदात आहे, बाकी कुठं तिचं चरित्रच येत नाही. मग काय त्याचं कारणच असं आहे, तिला तिचा प्रभाव दाखवण्यासाठी किंवा तिचं महात्म्य जाणून देण्यासाठी म्हणून देवी भागवत देवीला स्वतः अवतार घ्यावा लागत नाही. अनादिकालापासून तिचा अवतार चालू आहे. नवे नवे हे सगळं सृष्टी, हा सगळा प्रपंच जो चालू आहे की नाही, हा प्रपंच म्हणजेच लीला विस्तार आहे. हा प्रपंच, हे चराचर, हे जगत, हे सगळं स्थावर जंगम जे काही दिसतंय डोळ्यांना आहे की नाही, ते सगळं सगळं म्हणजे हे मायेत आहे. जे कोणी बदल, ज्याच्यामध्ये बदल होणार आहे, जे नश्वर आहे, जे डोळ्यांना दृश्य होत आहे, हे सगळं भगवतीचं रूप आहे. मग हा देह असेल, जे काही असेल, मग त्याचा विस्तार करताना मग ह्याच्यामध्ये कोणाचं चरित्र येतं? थोड्या मोठ्यांचं चरित्र येतं. कोण थोरं मोठे? आपण ज्यांना आपण ओळखतो, भगवान वेदव्यासांचं चरित्र येतं, राजा जन्मेजयाचं चरित्र येतं, राजा परीक्षिताचं चरित्र येतं, पांडवांचं चरित्र येतं, कुंती मातेचं चरित्र येतं, वेगवेगळ्या महात्म्यांचं, हरिश्चंद्र राजाचं चरित्र येतं, वेगवेगळ्या मोठ महापुरुषांचं चरित्र याच्यामध्ये येतं. आणि काही स्कंधांमध्ये आणि काही ठिकाणांमध्ये भगवती स्वतः अवतार धारण करते आणि भक्तांचं रक्षण करते. मग ती कसं धारण करते, कशा प्रकारे करते, त्याचं चिंतन त्या त्या वेळेला आपण करू. आता देवी भागवत आरंभ करण्याच्या आधी, देवी भागवतात सुरुवात करण्याच्या आधी कोणताही ग्रंथ असेल त्या ग्रंथाचा आरंभ करण्याच्या पूर्वी हा ग्रंथ का करायचा, त्या संदर्भात येणारं महात्म्य काय आहे म्हणून, आणि त्या महात्म्याचा संदर्भ लक्षात घ्या. भागवताच्या आधी पण भागवताचं महात्म्य श्रवण करावं लागतं. त्रिपुरा रहस्याचे दोन्ही खंड सांगायच्या आधी दत्त महाराजांनी परशुरामांना महात्म्य समजावून सांगितलं की तो सगळ्यात मोठा ग्रंथ आहे.
महात्म्य खंडन, आता तोच उपलब्ध, बाकी सगळं नश्वर असल्यासारखंच आहे. एखाद्या गोष्टीचं ज्ञान ग्रहण करण्याच्या आधी, एखाद्या गोष्टीचं आकलन करून घेण्याच्या आधी, पदार्थाचं ज्ञान करण्याच्या पूर्वी तत्संदर्भाने असणारं त्याचं जे महात्म्य आहे ते महात्म्य आपल्याला श्रवण करायचं असतं. मग श्रवण करायचं कसं, महात्म्य काय, तर हे प्रभास खंडामध्ये ह्याच्या स्कंद महापुराणाचे हे पाच अध्याय याच्यामध्ये आलेले आहेत. त्या पाच अध्यायामधले पहिल्या आणि पाचव्या अध्यायामध्ये म सुतांचा आणि ऋषीमुनींचा संवाद आहे, त्याच्यामध्ये प्रश्नोत्तरात्मक आहे. तीन अध्यायांमध्ये कथा आलेली आहे. तीन अध्यायातली कथा कथा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ज्याची जी माहीत नाही ती कथा मी तुम्हाला सांगतो. पण त्या कथांमध्ये सांगताना काय, त्याच्यावर सुरुवात करताना सगळे म्हणतात की अधुना श्रोतुमिच्छामी पावनाः पावनम परम. ऋषी म्हणतात की जे पावनाला पण पावन करणार आहे ते आम्हाला तुम्ही सांगा. आणि कसं आहे की भुक्तिमुक्तिप्रदम नृणाम अनायासेन सर्वतः. भगवतीची उपासना करताना बऱ्याच भक्तांना फक्त मोक्षाचे मिळतं का हो? नाही नाही का ती सगळ्या पसारा, हा जो पसारा आहे की नाही विश्वाचा पसारा, त्या पसाऱ्याची जी साम्राज्ञी असल्या कारणानं तिला तिच्या भक्तांना भोग पण मिळतात आणि मोक्ष पण मिळतो. असं मला सांगा म्हटल्याच्या नंतर मानसखंडामध्ये सुरुवात करताना सुतांनी सुरुवात केली की जोपर्यंत सगळे तीर्थ आहे ते कसं जोपर्यंत कुठपर्यंत आवाज करतील, कुठपर्यंत गर्जना करतील, की जोपर्यंत त्या ठिकाणी देवी भागवताचा प्रवेश होत नाही. एकदा देवी भागवत आलं की सगळे तीर्थ सगळे सगळे निस्तेज होतील. म्हणजे काय की तुम्ही सर्व तीर्थांना जाणं, सर्व यज्ञयागादी क्रिया करणं, पवित्र कर्म करणं आणि देवी भागवताचं श्रवण करणं आणि देवी भागवताचं पठण करणं याच्या हे पुण्य एकीकडं आहे असं ते सांगतात की तोपर्यंत पापा पापांचं जंगल तोपर्यंत आहे की जोपर्यंत हातामध्ये तुम्हाला देवी भागवत नावाचा परशुर मिळत नाही. अंधार तोपर्यंत आहे, ग्रहण तोपर्यंत लागलेलं आहे की जोपर्यंत देवी भागवत नावाचा सूर्योदय होत नाही तोपर्यंत आहे. म्हणून ऋषीमुनींनो तुम्ही आता देवी भागवताचं महात्म्य श्रवण करा. अष्टादश पुराणानां मध्ये सर्वोत्तमं परम देवी भागवतम नामम धर्मकामार्थ धर्मकामार्थ मोक्षदम. काय सांगितलं? धर्म, काम, अर्थ आणि मोक्षद चारही पुरुषांचा पुरुषार्थांचं प्रदान करणारं, केवळ मोक्षाचं प्र प्रदान करणारं देवी भागवत नाही. लक्षात घ्या, हा सगळा पसारा किंवा हा सगळा जो भ्रम आहे, हा जो काही निर्माण केलेली जी प्रकृती आहे ही तीच असल्या कारणानं भगवती आपल्या भक्तांना चारही पुरुषा पुरुषार्थांचं प्रदान करते. म्हणून ये ये शृण्वन्ति सदा भक्त्या देव्या भागवती कथां तेषां सिद्धिर्न दूरस्था तस्मात् सेव्या सदा नृभिः. <clears throat> जे कोणी देवी भागवताची कथा श्रवण करतील, देवी भागवत श्रवण करतील, त्याच्यापासून ही जी कुठली सिद्धी अजिबात दूर नाही, लांब नाही. का? तर त्याच्यामध्ये सगळं तुम्हाला ज्ञान दिलेलं आहे. म्हणून सेवन करावं. कशाचं सेवन करावं? देवी भागवताचं सेवन करावं, देवी भागवताची सेवा करावी, देवी भागवताचं श्रवण करावं, असं सूत या ठिकाणी सांगतात. मग कधी करावं? दिनमर्धम तदर्थम वा मुहूर्तं क्षणमेव वा. दिवसातल्या अर्ध्या वेळामध्ये, एक क्षणामध्ये, एक मुहूर्तामध्ये, अर्ध्या क्षणामध्ये, लवा जेवढं काही तुम्हाला मिळत असेल तेवढ्या क्षणामध्ये तुम्ही देवी भागवताचं जर श्रवण केलं तर तुम्हाला ह्याचं सिद्धी तुम्हाला प्राप्त होईल असं सूतमुनी ह्याच्यात सांगतात. त्याच्यामध्ये सांगताना वेगवेगळ्या कथांमध्ये येताना त्यांनी सांगितलं आहे की श्रीमद भागवताच्या दशमस्कंदातला छप्पन्नावा अध्याय, त्याच्यामध्ये ज्या वेळेला भगवान स्यमंतक मण्याच्या शोधार्थ म्हणून ज्या वेळेला <clears throat> जांबवानाच्या गुहेमध्ये जातात आणि भगवंताला जाऊन खूप उशीर होतो, खूप वेळ होतो, त्यावेळेला वसुदेवाला आणि देवकी मातेला जी चिंता होते ती चिंता दूर करण्यासाठी म्हणून त्यांनी केलेली देवीची उपासना, त्याचा त्या ती देवीची उपासना नवाह यज्ञाने आणि देवी भागवताच्या श्रवणाने केलेली आहे असा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. नारद महर्षींचं आगमन होतं आणि नारद नारद महर्षी सांगतात ही कथा छप्पनावा स्कंद आहे. मी श्लोक तुम्हाला सांगतो, उपतस्थुर महामायाम दुर्गाम कृष्णोपलभ्यते, काढून बघा, भागवतामध्ये आहे. छप्पनावा हा श्लोक येतो आणि त्या श्लोकाचा विस्तार म्हणजे हा स्कंद महापुराणातला हा जो अध्याय आहे की नाही, हा अध्याय त्या ठिकाणी याचा विस्तार केलेला आहे. मग काय सांगितलं नारद महा नारद महर्षी म्हणतात, पुत्रप्राप्तयुश्रेष्ठ देवीम आराधयंबिकाम तस्या आराधनेनैव सद्य श्रेयो हे वापससी. नारद म्हणतात, वसुदेवा तुला पुत्रप्राप्ती पाहिजे, तुझा पुत्र पुन्हा प्राप्त करून घ्यायचा असेल तर तू देवीची उपासना कर, भगवतीची उपासना कर. मग कशी करायची की तिचं महात्म्य कोण सांगू शकतं, कोणी सांगू शकत नाही. मग सांगतात की या सा भगवती नित्या सच्चिदानंद रूपिणी, हा म्हणून नवरात्र विधानेन संपूज्य जगदंबिकाम नवाहोभि पुराणांच्या देव्या भागवतम श्रवण. नवरात्र विधानाने देवीची उपासना कर आणि देवीचं हे जे भागवत आहे त्याचं श्रवण कर. मग ह्याच्यानंतर नारद महर्षी देवी भागवत कथा वाचन करतात. कथेचं श्रवण झाल्याच्या नंतर यज्ञ केला जातो. यज्ञानंतर अनेक दानधर्म केले जातात व कन्यांचं पूजन केलं जातं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी घडल्यानंतर भगवान त्यावेळेला सत्यभामेला आणि स्यमंतक मण्याला घेऊन द्वारकेमध्ये येतात. यानंतरच्या दोन कथा आहेत, त्याच्यामध्ये रेवत मुनी रेवतकाची कथा आहे आणि सुद्युम्न आणि इलेची कथा आहे. सुद्युम्न आणि इलेची कथा आपणा सर्वांना माहिती आहे, भागवतामध्ये पण येते, भागवताच्या महात्म्यामध्ये वगैरे वगैरे ते बऱ्याच ठिकाणी ती कथा येते. देवी भागवतामध्ये, देवी भागवताच्या महात्म्यामध्ये पण ती कथा येते. सुद्युम्न आणि इलेची कथा, त्याच्यामध्ये पण पुरुष रूपातून स्त्री रूपात, स्त्री रूपातून पुरुष रूपात वगैरे होऊन नंतर त्याला पुत्र पुत्रप्राप्ती कशी होते असं ह्याच्यामध्ये वर्णन ह्याच्यामध्ये येते. आपण ती कथा बघणार नाही. त्याला देवी भागवताच्या श्रवणाने सुद्युम्नाला पूर्णतः पुरुषत्वाची प्राप्ती झाली अशी कथा दुसऱ्या मा अध्यायामध्ये, तिसऱ्या अध्यायामध्ये इथे येते. चौथ्या अध्यायामध्ये सांगताना त्यांनी सांगितलं की रैवतक नावाचा जो मनु आहे त्याच्या जन्माची कथा आहे. मग त्या सांगतात की त्या ज्या प्रमुच राजाला आणि रेवतीला हे जो पुत्र झाला रेवत, तो देवी भागवताच्या श्रवणाने झाला असं सांगतात. आणि पुत्र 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 ह्या सगळ्यात सांगताना सांगताना ह्या पुत्र कशाला पाहिजे, म्हणजे पुत्र व्हायसाठी म्हणून देवी भागवत श्रवण करायचं का? तसं नाही महाराज. पुत्रप्राप्ती म्हणजे काय, लक्षणं करावी लागते. पुत्र कोणता पुत्र? पुत्र हा ज्ञानरूपी पुत्र. नाथ महाराज सांगितलं की आ पोटी देशील तू ज्ञानपुत्रा असं ज्ञान नाथ महाराज बोलतात. हा ज्ञानरूपी पुत्र आहे. म्हणजे वास्तविक पाहता भक्ती ज्या वेळेला हृदयामध्ये येते त्या भक्तीच्या पराकाष्ठेला जेव्हा आपण जातो त्या ठिकाणी भक्तीला जो मुलगा होतो, पुत्र होतो, भक्तिभावाने जेव्हा आपण श्रवण करतो त्या ठिकाणी आपल्याला ज्ञानरूपी पुत्राची प्राप्ती व्हावी म्हणून देवी भागवत श्रवण करायचं आहे. बरं, काय आहे ह्या श-, ह्या पाचही अध्यायांच्या शेवटी समापनाच्या वेळेला सांगतात की न गायत्र्या परं धर्मो न गायत्र्या परतपः गातारंत्रयते यस्मात् गायत्री त्वं स्मृतः हा सात्र भागवते देवी सरहस्या प्रतिष्ठिता. गायत्री मंत्रासारखा, गायत्री उपासनेसारखा दुसरा धर्म नाही, गायत्री उपासनेसारखा दुसरं तप नाही. हां, ती गायत्री कसे गान करण्याचं तरण करून नेते म्हणून तिला आपण गायत्री असं म्हणतो. ती ती गायत्री सा अत्र भागवते देवी सहरहस्या प्रतिष्ठिता, ती भागवतामध्ये, देवी भागवतामध्ये सरहस्य प्रतिष्ठित झालेली आहे. अशा ह्या गायत्रीचं चरित्र, देवीचं चरित्र ह्या देवी भागवतामध्ये येणार आहे. त्याचं श्रवण जसं होईल त्या भागाने आपण एक एक स्कंधामध्ये आपण परिचयात्मक असं नऊ दिवस करणार आहोत. आज ओम नमः चंडिकाय. नमस्कार.